माननीय श्री अमोल बापू कराडे यांना विनंती, त्यांनी मंचावरती येऊन मान्यवरांकडून
21व्या एशियन कराटे चॅम्पियनशिप मिळवणारी विद्यापीठाची हरसुंदरी विद्यार्थिनी कुमारी भुवनेश्वरी सुरेश जाकार.
सुंदर अशी ही पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची प्रतिमा आजच्या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं सुंदर असं शिल्प भेटवस्तू देऊन त्यांचं स्वागत आपण इथे करत आहोत. यानंतर देवी होळकर यांच्या त्रिशताब्दी.
जे आहे त्यांनी मागच्या लोकसभा असेल, विधानसभा असेल, त्यावेळेस पक्षविरोधी भूमिका घेतलेली होती, त्यांनी काम केलेलं होतं. त्या संदर्भात पक्षानं देखील त्यांना नोटीस दिलेली होती. मात्र अद्याप त्यांच्याबद्दल निर्णय झालेला दिसत नाहीये. प्रत्येक ठिकाणी भाजपच्या कार्यक्रमामध्ये ते असतात, त्यांच्यावरती काही निर्णय होणार आहे का नाही? कारण तुम्ही जेव्हा पालकमंत्री पदाची सूत्र हातात घेतली होती तेव्हा तुम्ही असं म्हणाला होता की आगे आगे देखिए होता है क्या. मात्र आत्ताचा जो कार्यक्रम झाला त्यावेळेस
मैंने तब भी बोला है, मैं अभी भी बोल रहा हूँ, आगे आगे देखो होता है क्या. अभी आता जो कार्यक्रम झाला तो पक्षाचा कार्यक्रम नव्हता. आता जो कार्यक्रम झाला तो विद्यापीठाचा होता आणि त्यामध्ये कुणी यावं याच्याविषयी आम्ही बंधन नाही घालू शकत. पण मला वाटतं आपण बघताय मी आल्यापासून कोण कोण दिसतंय सोबत.
ते आता तुम्हाला जाताना सुद्धा तुम्हाला सांगून जात आहेत. कधी काळी एक वेगळंच साम्राज्य मोहिते पाटलांचं या ठिकाणी होतं.
आता कुणाच्या साम्राज्याविषयी मला बोलायचं की मी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे आणि भारतीय जनता पक्षानं जी जबाबदारी दिलेली आहे ती जबाबदारी आपण पार पाडतोय. आणि इथं भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना आणि सामान्य जनतेला न्याय देण्याची भूमिका सरकारच्या माध्यमातून घ्यावी म्हणून पालकमंत्री म्हणून मी काम करतोय. तर कोण कानात बोललो, कोण कुठं बोललो याचा परिणाम काय अधिकचा होत नाही आहे. आम्हाला जे काय पाहिजे आणि जनतेला काय पाहिजे हे आमच्या कानात व्यवस्थित आहे आणि त्या अनुषंगानं काम चालू आहे.
प्रताप सरनाईक असं म्हणतायत.
रणजितसिंह मोहिते पाटलांवर कारवाईची मागणी सोलापूरच्या भाजप कार्यकर्त्यांनी अनेक वेळा केलेली आहे. मात्र वारंवार ते स्टेज स्टेज करताना दिसतात, अनुशासन स्टेज शेअर करताना दिसतात, पण अनुशासन समितीकडे आपण प्रत्येक वेळेस सांगतात.
वारंवार
कारवाई नेमकी कधी होणार आहे? वारंवार मागणी भाजपच्या.
आज आपली काय चर्चा झाली त्या संदर्भात?
अनुशासन समितीचा निर्णय लागेपर्यंत त्यांना कुठल्याही कार्यक्रमाला यायला अटकाव असण्याचं काहीच कारण नाही. अनुशासन समितीचा निर्णय लागला आणि असं ठरलं की बा त्यांना पक्षातून काढलं आहे तर मात्र ते सुद्धा येणार नाहीत आणि इतर कार्यकर्ते, इतर नेतेही त्यांना बोलवणार नाहीत. तो निर्णय अजून पेंडिंग आहे.
संजय राऊत असं म्हणतात.